हे जे सहा एक्सप्रेस कॉरिडॉर बांधणार आहेत ना, त्याला टेक्निकल सँक्शन नाही आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल नाही, लँड ॲक्विजिशन नाही, डायरेक्ट टेंडर काढलेली. आणि ही सर्व नव्वद हजार कोटी रस्त्याची कामं दिली आहेत. कोणाच्या नावे आहेत माहिती आहे का? चारच जण आहेत, चार पाच जण. Megha engineering, Navayuga, G R infra आणि रोडवेज. रोडवेज ब्लॅकलिस्ट केले मागाशी मी सांगितलं. आता बीजेपी सरकारला या चारही कंपन्यांनी बीजेपीला पक्षाला मध्ये जो इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा झालेला ना, त्यामध्ये या सगळ्या बहादरांनी तिथं इलेक्ट्रल बॉन्डमध्ये भाजपला देणग्या दिलेल्या आहेत आणि त्यामुळं जवळपास आठ हजार कोटी यांनी सगळ्यांनी मिळून दिलेले आहेत. त्यामुळे आता तुम्हीच ठरवा, लोकांचा भारतातला आणि जगातला सर्वात मोठा भ्रष्ट पक्ष कोणता आणि त्याचा म्होरक्या कोण?